Girna varta news, सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ.
चिंचपाडा येथे सात दिवसीय अखंड हरिनाम जप सोहळ्याला सुरुवात. कळवण तालुक्यातील चिंचपाडा पिंपळे येथे अखंड हरिनाम जप सोहळ्याला सुरुवात गुरुवार दिनांक सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी उत्साही वातावरणात सुरुवात झाली. हा धार्मिक सोहळा बुधवार तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत सात दिवस अखंडपणे चालणार आहे. या हरिनाम सप्ताहात भजन, कीर्तन, हरिपाठ यासारख्या विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. स्थानिक ग्रामस्थांनी मोठ्या उत्साहात या कार्यक्रमाची तयारी केली असून परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले आहे. या सोहळ्यात बालगोपाळांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्व वयोगटातील लोक सहभागी होत आहेत. नित्यनियमाने जप, भजन, कीर्तनाच्या माध्यमातून भगवंताच्या नामस्मरणाने वातावरण पावन होत आहे. गावातील महिलांनी यात सक्रिय भाग नोंदवला आहे. विशेषतः रात्रीच्या वेळेस आयोजित होणाऱ्या कीर्तनांमध्ये गावकरी छोट्या मोठ्या संख्येने उपस्थित राहून आध्यात्मिक लाभ घेत आहेत. अखंड हरिनाम सप्ताह हा गावातील एक महत्त्वपूर्ण धार्मिक उपक्रम असून ग्रामस्थांच्या एकोप्याचे आणि श्रद्धेचे प्रतीक मानले जाते. Girna varta न्यूजसाठी सहसंपादक पुंजाराम खांडवे, पुनत खोरे, कळवण.